काय चाललंय अनाजी बंत बायका पोर आहेत ते बहादूर खान आपल्या बायका पोरांशी कसं पो वागलाय का सर सेनापती त्या बहादूर खानाला त्याचा बाप कोण आहे ते माहित नाही पण आपला बाप तिथं रायगडावर बसलाय त्याच काय काय शिकवण आहे त्याची असे दहा बहादूर समोर आले तर उभे कापू पण कुणी बाई समोर आली तर आई समजून तिच्यासाठी कमरेत वाकू बघा सर राव बहादूर खान परत फिरण्याआधी समजे देव ताब्यात घेऊ धानाजी वरल्या अंगाला जागा अंगाला गोड्याची पागा तर पेटलेली भट्टी मिळवतो या सोडूयाची अनाजी पंत तुम्ही तुकोजीला घेऊन आईना ना महालगाठा ओरेश्वर आहे तोवर भिकाजीला घेऊन मी खाटी खाण्यातली जनावर कापतो